बघा, एक रेल्वे ताशी 70 किलोमीटर प्रति तास वेगाने धावत असून ती रेल्वे 560 मीटर लांबीच्या प्लॅटफॉर्मला 45 सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेची लांबी किती असा प्रश्न. रेल्वे या सदरावरील सर्व प्रश्न सोडण्यासाठीचं हे सूत्र, अंतर बराबर वेळ गुणिला वेग. प्रश्नामध्ये रेल्वेची लांबी विचारली, गणितातील काही शब्द आणि त्याचे अन्वयार्थ पक्के लक्षात ठेवा. इथं लांबी म्हणजेच सूत्रातलं अंतर विचारलं. ओके, लक्ष द्या. प्रस्तुत सूत्राचा अवलंब, प्रश्नामध्ये विचारलं अंतर आपल्याला काढायचं. ही रेल्वे 45 सेकंदामध्ये 560 मीटर लांबीच्या प्लॅटफॉर्मला ओलांडते, पण त्याआधी अंतर म्हणजे लांबी आणि या अंतर भागामध्ये रेल्वेची आणि प्रश्नामध्ये दिल्या प्लॅटफॉर्मची, एखाद्या वेळेस बोगद्याची देतात, पुलाची देतात, ह्या ज्या काही लांब्या दिल्या जातात अंतर ह्या भागामध्ये समाविष्ट करा. उदाहरणार्थ त्या रेल्वेची लांबी यक्स समजू आणि इथं ही जी प्लॅटफॉर्मची लांबी दर्शवली 560, रेल्वेची आणि प्लॅटफॉर्मची लांबी अंतर ह्या भागामध्ये अधिक स्वरूपात मांडणे. ओके, तुम्हाला तर लक्षात आलं, 560 ही प्लॅटफॉर्मची लांबी, इथं वेळ गुणिला वेग. वेळ कोणता, तर ही रेल्वे 45 सेकंदात प्लॅटफॉर्मला ओलांडते, 560 मीटर लांबी असलेल्या. 45 सेकंद, रेल्वेचा ताशी वेग 70 सर, आणि या सूत्राला कंपल्सरी 5/18न गुणणे. का सर, याचा उलगडा या अगोदरच्या बऱ्याच प्रश्नामध्ये मी केला. वाटल्यास वाघ सरांचे रेल्वे किंवा अंतर्वेळ वेग या घटकावरील प्लेलिस्ट जरूर बघा.
लक्ष द्या, 9 दोन्ही 18, 9 5 45, इथं हा भाग 35 न गेला सर. ओके, म्हणजे यक्स अधिक 560 बराबर इथं 5 उरले, इथं 35 आणि इथं 5. यक्स अधिक 560 बराबर हा गुणाकार 5 5 25 2, 5 3 15 2 17 गुणीला परत 5. यक्स अधिक 560 बराबर हा गुणाकार 5 5 25 2, 5 7 35 आणि 2 37, 3 5 1 5 3 8. आता या यक्सला एकटं करा, 875कडे जाताना 560 वजा मांडावे लागतात सर, मांडले वजा. आता ही वजाबाकी म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. लक्ष द्या, ही वजाबाकी 315 उत्तर आलं मीटरमध्ये. हे यक्स म्हणजे काय, तर या रेल्वेची लांबी किती, यासाठी गृहीत धरलेलं चलपद. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.